तर सुवासनी वगैरे पूजून झालेले आहे. सो मला काही शूट करायला वगैरे भेटलं नाही आणि सगळी गडबड पण होती, त्याच्यामुळे काही शूट वगैरे करायला भेटलं नाही. आणि आज काय पाऊस पण नाही आहे, ऊन पडलं आहे मस्त. बघा गावचं वातावरण.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चिकू आहे इथे. चिकूचा जस्ट नाश्ता झाला आहे आणि आज आम्ही फक्त दोघेच आहे. पिऊ गेलेले गावाला, कारण गावी आहे ना आमच्या घरी आज मंगळवार आहे. श्रावण म्हणजे श्रावण महिन्यातला मंगळवार. तर आज आहे आमच्या घरी सुहासनी पूजतात, तर तो कार्यक्रम आहे, त्यासाठी गावी गेले. तर आम्ही दोघंच आहे. चिकूला क्लासला घेऊन जायचं आहे, शाळेत घेऊन जायचं आहे. आता क्लासचा टायमिंग झाला आहे, सो क्लासमध्ये फटाफट जाऊन सोडून येतो. आणि सुहासनी ज्या गावी पुजतात ना त्याची मी व्हिडिओ अगोदर बनवलेली आहे. मी इथे आय बटनमध्ये आहे ना वरती लिंक देतो आहे, तर त्या लिंकवरती जाऊन व्हिडिओ बघा पूर्ण. आणि आजचे काही थोडे फुटेज मी घ्यायला सांगितले, सो ह्या व्हिडिओमध्ये मी ॲड करेल. बघूया आता कशी फुटेज घेते व्ह्यू. तिला बोललो आहे 2-3 फुटेज घे, मेन मेन घे, मी नंतर इकडे व्हॉइस ओव्हर करेल. सो चला व्हिडिओला तर स्टार्ट झाले. चिकूला पहिले सोडून येऊया. बघा झोपून उठला, आंघोळ वगैरे झाले, मस्त दूध वगैरे प्यायला. आता त्याला सोडून येतो क्लासला. नंतर मग हे जेवणाला काय खाणार आहेस? भाजी मला येते तीच सांग. वाटाण्याची भाजी. ओके, वाटाण्याची आवडीने भाजी खातो. तर बघूया आता मला जशी येईल तशी मी बनवतो, आवडीने खातो तो, काही एवढं हे नाही. तर चला जाऊया फटाफट, त्याला क्लासला सोडून येऊया. चलो बाय बाय, चलो उठाव. इकडे बॅग आणि बॉटल रेडी आहे, सो चला जाऊया. चुकलं क्लासमध्ये सोडून आलो आहे आणि आता घ्यायला पण जाईल. सो त्यासाठी स्पेशल भाजी मागवायची आहे आज. त्याला वाटाण्याची भाजी खूप आवडते, आवडीने खातो. सो बघूया, कुकरला लावलेली थोडी नरम होतात वाटाणे, तर ती बघूया, ती लावून बघूया. रात्री वाटाणे भिजत घातले होते आणि त्यात बटाटा एक कापून टाकलेला आहे, म्हणजे थोडी भाजी वाढेल. आणि इथे फोडणीसाठी घेतले लसूण, टोमॅटो आणि कांदा. आपल्याला ह्याच्यामध्ये हा मसाला पण टाकायचा आहे, वाटण केलेला, आपलं खोबरं आणि कांदा भाजलेला हे वाटण असं डब्यात भरून मस्त राहतं, जेवढे दिवस ठेवू तेवढे दिवस राहतो. तर फोडणीला आपल्याला ते द्यायचं आहे. तेल तापायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकूया हे लसूण. चांगलं तापलं आहे तेल, जरा लसूण भाजली पाहिजे तेलामध्ये.
कांदा टोमॅटो टाकलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे, कारण मीठ टाकलं ना मग कांदा आणि टोमॅटो मस्त असे शिजतात चांगले. मीठ टाकल्यावरती बघा व्यवस्थित असं शिजतं कांदा टोमॅटो मस्त. आता कांदा ब्राऊन झाला आहे तर मसाला वगैरे टाकला आहे. हे बघा मस्तपैकी असा व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा मसाला, एक नंबर वाटतो. हे बघा. आणि जास्त तिखट नाही ठेवलं आहे, कारण चिकू जास्त तिखट खायला मागत नाही. भाजी आवडीने खातो ही वाटाण्याची. हे बघा वाटाणे टाकलेत मसाल्यामध्ये, थोडे असे फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित. नंतर मग याच्यामध्ये पाणी टाकू आणि थोडे जास्त शिजवू, तर वाटाणे व्यवस्थित शिजतील. शिट्या तरी 7-8 शिट्या काढायला लागतील. आणि बघा यांची भांडणं बघण्यासाठी आहे ना मी आज 29 रुपयाचा रिचार्ज मारला आहे. आता भरपूर जण बिग बॉस बघतात, तुम्ही पण बघता का? कोणाला सपोर्ट करता बिग बॉस? आता हे कसं आहे माहिती आहे का, सगळे कंटेंट क्रिएटर वगैरे गेलेत ना, तर जरा चर्चेमध्ये आहे. मी बिग बॉस याच्या आधी कधी बघितला नाही, पण ह्या टायमिंगला स्पेशल रिचार्ज मारला जिओचा, जिओ सिनेमाचा रिचार्ज मारला, सबस्क्रिप्शन घेतलं 1 महिन्याचं. तर आता बिग बॉस एकदा लावला ना की कंटिन्यू चालू एक तासभर. हे बघा या ट्रेंडिंगला आहेत सध्या दोघी जणी, भरपूर जण बघत असतात, मजा येते जरा टाइमपास होतो. तर ह्या वर्षीचं चर्चेतलं बिग बॉस आहे. मी बिग बॉस ह्याच्या आधी कधी बघितलं नाही, मजा येते बिग बॉस बघायला. बोला गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. ओवीचा पाय दुखतोय. <laughs> चिकू ए आला होय, काय शिकवलं आज?
तू सरडा बघ.
कुठे लागले पायाला? सरडे कुठे आहे रंग बदलू गिरगिट, तो झाडावरती चढत चाललाय वरती. मोरया
मंगलमूर्ती.
घे मजा घे, तुझ्या पायाला लागलंय, भाजले. चिकू आला शाळेतून, क्लासमधून. चिकू ते साईडला गाडी येते, गाड्या बघा, गाड्या बघा. हॉर्न नाही गाडीला. पावसाचं आज काही एवढं वातावरण वाटत नाही, थोडं वातावरण थोडं गरम आहे, गरम म्हणजे गरमी आहे थोडी, ऊन पण नाही आहे पण थोडी गरमी टाईप आहे.
दुपारी जेवणाची वेळ झाली आहे मित्रांनो आणि हे बघा भाजी बनवलेली काय एक नंबर झाली होती. आणि इकडे साहेब आमचे मॅगी खात आहेत, त्यांना आज मूड झाला आहे मॅगी खायचा. इकडे बघ, होय होय. हे बघा, आज जेवणामध्ये डाळ भात आणि मस्त वाटाण्याची भाजी. ए तू काल का बोललास मला वाटाण्याची भाजी खाणार? सकाळी पण बोलला ना, रात्री तुला खावं लागणार का? ए खाणार ना रात्री? खाणार की नाही सांग. एक बाईट खायचा, एक बाईट मी तुला भरवणार. ओके, भाजी चव सांग मला कशी झाली. इकडे बघ. संध्याकाळचे 7 वाजून गेलेत आणि चिकू आलाय स्कूलमधून पण आलाय आणि अभ्यास चालू आहे. कोणता आहे सोनू?
मराठी.
मराठीचा. आज काय पेपर होता की?
पेपर नव्हता.
मग
कोटी पेपर आणायला सांगितलेले.
गोटी पेपर.
हा.
आणि त्याचं काय बनवलं? ओके, विमान. आणि
अजून ते पंखा.
होडी. होडी की पंखा?
पंखा.
अच्छा, पंखा बनवला.
तिकडं आहे.
मग तू बनवलास की टीचरनी बनवला?
मी.
स्वतः बनवला? अरे वा, गुड बॉय. पेपर कसे गेले? लिहिलेस ना?
पेपर नव्हते.
नाही नाही, आतापर्यंत जेवढे सगळे पेपर झाले सगळे लिहिलेस ना तू?
हा.
नक्की?
नक्की.
ओके. म्हणजे आता कसं गणपतीला फ्री झाला. आणि पिऊन पण आहे ना, तिला बोललो थोड्या फुटेज घे, पण तिला त्या कामानिमित्त आहे ना, म्हणजे जे काम चालू होतं घरी, त्या सगळी घाई गडबड, त्यामध्ये काय तिला करायला भेटलं नाही एवढं शूट. पण बघूया आता किती शॉर्ट्स घेतला नाहीत तर ते त्या क्लिप्स मी ॲड करेल आता याच्यानंतर. त्या बघा पुढे कोणत्या कोणत्या, त्या मी पण असं अजून बघितल्यात नाही, फक्त शूट केलं आहे म्हणून सांगितलं आहे. पण बघूया आता किती क्लिप काढल्यात त्या, कारण मी पण आता बरेच दिवस झाले, 2-3 महिने झाले असतील मी पण गावी गेलो नाही. सो खूप आठवण येते गावची, कारण सगळं कामानिमित्त पण जायला भेटत नाही, प्रत्येक महिन्यात जाणं पण पॉसिबल होत नाही. तर माझे अगोदर महिन्यातून फेरी असायची, पण ह्या टायमिंगला नाही झाली, तर माझं काम पण चालू आहे, त्यामुळे मला सुट्ट्या पण नाही मिळत. सो आज मी घरी होतो, कारण तसं कारण पण होतं, कारण सुहासनी पुजणार होत्या घरी, तर तिथे आमचं काय एवढं काम नाही, पण स्त्रियांचं काम आहे, तर त्यामुळे वहिनी आणि पिऊ दोघंजण गेले आहेत आणि आज रात्री बसतील, म्हणजे त्याच दिवशी रात्री लगेच बसतील, कारण मला पण उद्या कामावरती जायचं आहे आणि चिकूचं स्कूल वगैरे सगळं आहे. सो त्यामुळे मी क्लिप ॲड करतोय, तर बघा कशा तोडक्या मोडक्या फर्स्ट टाईम हे ट्राय केलं आहे, तर बघूया आता कशा क्लिप वगैरे बनवल्यात त्यांनी ते.
राजू मस्त रांगोळी काढली रे, ह्याच्यामध्ये ब्लू कलर वाटतो.
लांबून ब्लू कलर दिसतो.
लांबून ते शेणावरती आहे ना, म्हणून तसं वाटतंय ते.
छान वाटतं बघ.
ते रांगोळीचा कलर चेंज झालाय. ॲक्च्युली रांगोळी व्हाईट कलरची आहे आपल्याकडे.
राजू काढते रांगोळी. आता सुवासनी वगैरे पूजून झालेले आहेत. सो मला काही शूट करायला वगैरे भेटलं नाही आणि सगळी गडबड पण होती, त्याच्यामुळे काही शूट वगैरे करायला भेटलं नाही. आणि आता म्हणजे बघा मी दाखवते तुम्हाला, पंगत बसले, जेवायला बसलेले आहेत मंडळी. काय बेबी जेवलीस? कोंबड्या झुंज करतात. हा हे हे सुरणाचं झाड आहे ना.
ते तिकडे पण.
आणि हे काय आहे?
काय माहित, काकडी असेल.
हे लिंबाचे आहे काय? आळूची पानं, आळूची पानं आहेत पण लय बारीक बारीक आहेत.
आलूवडी आहे.
हे बघा.
बघ, इथे पण आलू आहे.
आणि हे आळूचं फतफद्याचं.
हे आलू
ही कसली वेळ गेली वर?
काय माहित,
ह्याची करंद्याची आहे का?
काय माहित. हे बघ, हे काय आहे का
कढीपत्ता बघा आमचा.
काकी?
आणि ही कसली वेळ आहे बेबी?
अरे तेंडली
तेंडली, तेंडली. आणि सुरणाचं झाड बघा.
कुठे आहे?
या काय, हे सुरणाचं झाड आहे. केवढं मोठं झालंय बघा.
पहिलं केवढं होतं. तेंडली टाकू
तेंडली कुठे आले? चल पुढे
थोडं नाही ते.
पाठी. आता का पुढे जाऊ शकत नाही. हे बघा बैल. आणि आज काय पाऊस पण नाहीये, ऊन पडलंय मस्त. बघा गावचं वातावरण. हे आंब्याचं झाड आहे इकडे, हे फणसाचं झाड आहे. शेवंतीची फुलं, शेवंतीच आहे ना हे, काय माहित काय म्हणतं त्याला. एक फूल आलंय त्याला. आणि हे अनंताचं माझं फेवरेट आहे.
इकडे भरपूर बहरलेली आहेत. हे बघा, खूप बहरली आहेत फुलं खाली इकडे. करिंद्याची वेल आहे इथे. अनंतामध्येच करिंद्याची वेल आहे. हा वाडा. हे बघा भेंडी, भेंडीची रोपं. अजून काय सुरुवात नाही आहे त्यांची, अजून टाईम आहे त्यांना. हे बघा कुडाच्या शेंगा आहेत इकडे. जून झाल्यात. वातावरण बघा किती मस्त आहे. तर एक नंबर आहे. ही तुळस आहे बहरलेली बघा कसे, काळी तुळस.
तर जेवण वगैरे झालं आहे आणि थोडा खेळत होता. सो आत्ता झोप यायला लागली आहे ना, 11:30 झाले. आता मस्त आराम करू. उद्या मला वाटतं स्कूलला सुट्टी आहे ना?
हा.
स्कूलला सुट्टी आहे पण क्लास आहे, तर क्लासला जाईल उद्या. मला पण उद्या कामावर जावं लागेल. तर चला, हा व्हिडिओ पूर्ण तुमचा वेळात वेळ काढून हा पूर्ण व्हिडिओ बघितलात, सो त्याबद्दल मनापासून thank you सर्वांना. हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. सो व्हिडिओ कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
Bye bye. Bye bye.